गोवंशाची वाहतूक करणारे दोन आयशर ट्रक पोलिसांच्या ताब्यात. वडकी पोलिसांची कारवाई. 25 जनावरांची पोलिसांनी केली सुटका. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वर दररोज मोठ्या प्रमाणावर अवैधरित्या गुरांची वाहतूक करणारे ट्रक सुरू असतात. नागपूरवरून पांढरकवडा मार्गे दोन आयशर ट्रकच्या माध्यमातून गोवंशाची अवैधरित्या कत्तलीसाठी वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती वडकी पोलिसांना मिळाली होती. त्या आधारे वडकी पोलिसांनी नॅशनल हायवे क्रमांक 44 वर सापळा रचला व कत्तलीसाठी जाणाऱ्या 25 जनावरांची सुटका केली. ही कारवाई वडकी पोलिसांनी रविवार दिनांक 2 फेब्रुवारी रोजी पहाटे 4:30च्या दरम्यान देवदरी घाटात केली. नागपूरवरून आयशर ट्रक क्रमांक MH 40 CD 0432 आणि आयशर ट्रक क्रमांक MH 40 CD 1340 यामध्ये जनावरांना कोंबून कत्तलीसाठी तेलंगणा राज्यात नेण्यात येत होते. दरम्यान पोलिसांच्या सतर्कतेमुळे जी जनावरांना जीवदान मिळाले आहे. या दोन्ही वाहनात 25 गोवंश आढळून आले, ज्याची प्रत्येकी किंमत 20,000 प्रमाणे 5 लाख रुपये व दोन आयशर ट्रक किंमत 40 लाख रुपये असा एकूण 45 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करून या कारवाईत पोलिसांनी चार संशयित आरोपींना ताब्यात घेतले व आरोपी विरुद्ध महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम अंतर्गत वडकी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर व्यंजने पांढरकवडा यांच्या मार्गदर्शनाखाली वडकी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुखदेवजी बोरखडे, PSI Prashant Jadhav, police अंमलदार अंकुश पातोडे, किरण दासरवार, विनोद नागरगोजे यांनी केली असून पुढील तपास वडकी पोलीस करीत आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.